राज्यातील वाहनधारकांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी आहे. H S R P number plate बसवण्यासाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्य परिवहन विभागाने दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी अर्थात एच एस आर पी बसवण्यासाठी आणखी एक महिन्यांची मुदतवाढ जाहीर केली आहे. वाहनधारकांना आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे. पुण्यासह राज्यभरातील लाखो वाहनधारकांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यात दोन हजार एकोणीस पूर्वीची तब्बल पंचवीस लाखांहून अधिक वाहनं आहेत. मात्र आतापर्यंत फक्त साडेसात लाख वाहनांनाच H S R P plate बसवण्यात आली आहे. नंबर प्लेट बसवण्याचं काम एका कंपनीकडे असून नोंदणी आणि बसवण्याच्या प्रक्रियेत वेळ लागत असल्याने वाहन चालकांकडून मुदतवाढीची सातत्याने मागणी होत होती. या पार्श्वभूमीवर परिवहन आयुक्तांनी ही मुदतवाढ जाहीर केली आहे. मात्र ही अखेरची मुदतवाढ असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. एकतीस डिसेंबर नंतर एच एस आर पी नसलेल्या वाहनांवर कडक कारवाई होणार आहे.